Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथे बावन्नावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात साजरे. मंत्री नरहरी झिरवाळ यांची प्रमुख उपस्थिती. झिरवाळांची भाषणादरम्यान जोरदार फटकेबाजी. वणी येथील श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभाग, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ दिंडोरी आणि श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभाचे उद्घाटन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला कार्यक्रमाला खासदार भास्कर भगरे व कादवा कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे मान्यवर मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी श्री किसनलालजी बोरा संस्थेचे अध्यक्ष महेंद्र बोरा होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील यांनी केले. उद्घाटन प्रसंगी बोलताना झिरवाळ यांनी सांगितले की अब्दुल कलाम यासारखे संशोधक अनेकांमध्ये दडलेले असतात. त्यांच्यातील प्रतिभेला वाव देण्यासाठी विज्ञान प्रदर्शन हे महत्त्वाचे व्यासपीठ आहे. त्यांनी पुढे जाहीर केले की राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना पाच अतिरिक्त गुण देण्यासाठी शिक्षण मंत्र्यांकडे शिफारस करणार आहे. तसेच तालुका व जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनांना निधी उपलब्ध करून देण्यासाठीही प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार भास्कर भगरे यांनी ग्रामीण भागातील विनाअनुदानित विनाअनुदानित संस्थेने प्रथमच जिल्हास्तरीय प्रदर्शनाची जबाबदारी घेतल्याबद्दल अभिनंदन केले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी कमी वयातच कल्पकतेच्या जोरावर उत्कृष्ट प्रतिकृती तयार केल्या असून त्यांचे भविष्य उज्ज्वल आहे. या विज्ञान प्रदर्शनात नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील प्राथमिक गटातून बहात्तर, माध्यमिक गटातून बहात्तर तर शैक्षणिक साहित्य गटातून अठ्ठेचाळीस अशा एकूण एकशे ब्याण्णव प्रतिकृतींचा सहभाग आहे. प्रदर्शन तीन दिवस चालणार असून त्याचा समारोप सोमवारी तेरा जानेवारी रोजी होणार आहे. कार्यक्रमात विविध मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष विनीत पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, गणेश देशमुख, संजय वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, भास्कर भुकट, सचिन खाबिया, ॲडव्होकेट विलास निरगुडे, राजेंद्र राजेंद्र गोत्रणे, बबिता सूर्यवंशी यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विज्ञान शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल श्री किसनलालजी बोरा स्कूलचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिकृती व प्रयोगाद्वारे उपस्थितांची मने जिंकली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
किंवा विज्ञान प्रदर्शन, कारण विज्ञान प्रदर्शन सुद्धा सहज सहज नाही असं मला वाटतं. खूप त्याला सुद्धा अट्टहास करावा लागतो. कारण मी मध्यंतरी सांगितलं होतं काय, आताही आम्हाला सारखे फोन येतात, लाईट गेली, मोबाईल सुद्धा चार्ज होत नाही, एवढा लाईट डीम आहे. पण एका पोरानं साबरीचं जे कांड आहे साबरीचं, त्याच्यात कुठली तरी एक प्रक्रिया करून आणि त्याच्यावर ते मोबाईल चार्ज करून दाखवायचं.
कलाम साहेबांचंच गुण आहे ना, आहेत ना अनेक कलाम साहेब आपल्यात आहे. आता इथे एक सत्कार करून गेल्या, पण असंच असतं ना, उपवास आला रविभाऊ, उपवास आला, बरोबर ना, तसाच कार्यक्रम आहे. आता ह्या माऊली गेल्या ना त्या गांगुर्डे सूर्यवंशी मधुभाऊंच्या बहीण आहेत मला वाटतं, त्या आहेत कुठं आहे?
बसल्यात ना.
अरे आहेत. अरे त्यांचा मुलगा तुम्ही विचारा, त्यांच्या मुलानं तिघ जण त्या पार्टनर होते, त्यांनी रॉकेट निर्माण करायचं ठरवलं, रॉकेट, आणि के केलं त्यांनी.
ए भाऊ, मध्ये नको येऊ ना.
केल्यानंतर ते एका कुठल्या देशात त्यांची ती प्रॅक्टिकल होतं, तिथं गेले तर ते दोघ जण होते, त्यांना तिथवर जाण्याची भाड्याची ऐपत नव्हती. त्यांच्या चिरंजीवानं त्याला त्यांनाही खर्च केला आणि तिथं घेऊन गेले. ते रॉकेट उडालं, पण उडाल्यानंतर त्याचे अवशेष किती वेळात आणि किती किलोमीटरमध्ये मिळाले पाहिजे हे त्याच्याजवळून चुकलं. असं उडून लांब गेलं का ते वाळवंटात त्याचे अवशेषच सापडले नाही. पण रॉकेट तर उडवलं. कदाचित पुन्हा जर त्याने तयारी केली असती तर त्याच्यातला कमी जास्तपणा करून तो आज रॉकेट निर्माण करू शकत होता. तसं आव्हान आहे, सोपं नाही. इथं आपण प्रतिज्ञा घेतली मांजा, ते सुद्धा मला ध्यानात ठेवावं लागणार आहे, कारण मांज्यात भेसळ आहे. मांज्याने कधी माणसं याच्या आधी कापली का? नाही, कारण तो दोरा मांज्याचा होता. त्याच्यात आता भेसळ केली, त्याला नॉयलॉनमध्ये आणलं, त्याला काचेचा भुकटा जोडला. आणि म्हणून हे तुम्ही ह्या कार्यक्रमांमध्ये येण्याचा उद्देशच हा असतो, काहीतरी द्यावं काहीतरी घ्यावं. आणि म्हणून मी म्हणत होतो, तुम्ही आज एवढी काळात बाळं सजवली, मी तुम्हाला मानलं वणीकरांना. शेठ मी कधीच बोललो नाही का मी वणीला सत्काराला नंतर येईल असं. नाही आलो नाही तर बोलवलंही नाही, पण मी आज बघितलं, अहो राजू गोतरणेंपासून विलासरावांपासून निरगुडे वकील यांच्यापासून सगळ्यांपासून धरले तर तीनच गुच्छे मला सुरुवातीला आणलेत, माझ्याजवळ नोंद आहे कोणी आणले होते. ते तीनच गुच्छांवर माझा सगळ्यांनी तुम्ही सत्कार केलाय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.